live तर करतोय मी, थोडासा इथं नेटवर्कचा इश्यू आहे बरं का, रेंज कमी आहे मोबाईलला, त्यामुळं आता live क्लिअर होतो का नाही मला समजेना गेलं आहे, तरी आपण live करतोय. पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगू का मी आता कुठं आहे. लातूर जिल्ह्यामधलं धनेगाव म्हणून गाव आहे. या धनेगावच्या म्हणजे इथं मांजरा नदी आहे, या मांजरा नदीवर आपण आलो आहोत. तुम्हाला समोर एक व्ह्यू दाखवतो की मांजरा नदी किती मोठी आहे बघा. आणि हिला हे असे मोठे मोठे दरवाजे बसवलेले आहेत. हे बघा समोरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तुम्हाला समोर दिसतं का हे मांजरा नदीचं पाणी. आपण आता धनेगावला आहे, धनेगाव. आता हे लातूर जिल्ह्यामध्ये दोन धनेगाव आहेत मित्रांनो. हे वलांडीच्या शेजारचं धनेगाव आहे बरं का. आणि हे बघा हे धनेगावचं डॅम, धरण धरण किती मोठं आहे बघा. आणि या बाजूला बघा हे अडवलेलं धरणाचं. तर ही मांजरा नदी, भरपूर पाणी आहे भरपूर. आता इकडं या साईडनं हळूहळू गेलं की नाही, पहिले जवळगा लागते, त्या जवळग्याला नंतर मग त्याच्या पुढे गेले की हळूहळू असं गावं वाढत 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 तिकडे लातूरकडे जाते. आणि हे बघा इकडं उदगीर निलंगा रस्ता आहे. समोर जो तुम्हाला हायवे दिसतोय का, आता तो छोटा हत्ती चाललाय बघा, तो निलंगा उदगीर रस्ता आहे. आज मासे मासे पकडायसाठी आज मासे मासे पकडायसाठी तर रॉडचा काही उपयोग झाला नाही आज. आणि याचा रॉडचा एक किस्सा झाला, या रॉडचा जे दोरा असतो का नाही तो तुटला आहे.
तो तुटला नाही, तो लाईटच्या खांबाला अडकला.
हा ते लाईट तिथे एक लाईटीचं खांब होतं, त्याच्यामुळं तिथं रॉडचं आहे ना तुटलं ते तुटलं ते.
ते त्याच्यामुळे ते इश्यू असल्यामुळे तोडून टाकला ते दोरा.
हे बघा रॉड कसं आहे. हे मासे पकडायला भारी आहे बरं का. आहे का नाही, तीन चार वर्षाचा एक्सपिरियन्स आहे बरं का या डॅमवर का. चार वर्ष झालं तो येतोय कंटिन्यू मासे पकडायला. आणि भयंकर मोठं धरण आहे बरं का हे. मांजरा नदी म्हणते त्याला, मांजरा नदी लातूरची. आणि जिथून आपण आता live करतोय का, हे धनेगाव म्हणून गाव आहे. आपण धनेगावहून live करतोय. हे समोर जे घरं दिसतात का तुम्हाला, हे धनेगावचीच घर आहेत. धनेगावच्या पलीकडे वलांडी गाव आहे. आणि त्या वल या मांजरा नदीचं आहे ना, या मांजरा नदीचं आहे ना भयंकर पाणी आहे बघा. इकडे बघा खालच्या बाजूला तुम्हाला असं व्हिडिओ करून दाखवतोय बघा. एवढं मोठं एवढं मोठं धरण आहे. थोडंसं पलीकडल्या बाजूला दाखवतो व्ह्यू. कसलं खतरनाक आहे राव, भीती वाटायसारखं आहे बरं का नजारा.
हे असे दरवाजे. समजा पाणी जर सोडलं का नाही त्या, आता ते खालचं जे हायवे आहे का नाही तिथून जर समजा पाणी चाललं वरून, त्या धरणाचे जर दरवाजे उघडले तर त्याच्यावरून पाणी जाते बरं का. मग तिथून वरून पाणी जात असताना काय करतात, इमर्जन्सीला हे रस्ता चालू करतात. इमर्जन्सीला बरं का, छोट्या गाड्या फक्त, कार म्हणा, टू व्हीलर म्हणा, अशा ऑटो छोटे. आणि हे इकडनं पलीकडच्या साईडला निघतो रस्ता. बरंच मोठं धरण आहे हे. जवळपास माझ्या मते पंधरा वर्ष झाले असतील बघा हे धरण बनून. पाणी बघा कसलं खतरनाक आहे. या साईडनं बघा. खरं तर आम्ही आलो होतो मासे पकडायला, पण मासे काय सापडलेच नाहीत. म्हणून चला म्हणलं तुम्हाला धरण दाखवावं धनेगावचं, मांजरा नदी दाखवावं, म्हणून लाईव्ह चालू केलं मी. आता काय करतो, हळूच हळूच तुम्हाला खाली घेऊन जातो तिकडं, तिकडनं मग हे वरचा नजारा दाखवतो, म्हणजे ते कसं एकदम तुम्हाला परफेक्ट दिसेल. मित्रांनो थोडंसं लाईव्ह करायला प्रॉब्लेम येतोय कारण नेटवर्क इथं जरा स्लो आहे. तुम्ही सांगा कमेंटमध्ये की लाईव्ह क्लिअर दिसतंय का. थोडासा नेटवर्कचा इश्यू आहे इथं. पाणी तर खतरनाक आहे बरं का. हे बघा समोरची बाजू दाखवतो तुम्हाला. पुढं बघा पाणी किती आता माझ्यासमोर. हे बघा आभाळ बघा कसलं जबरदस्त दिसतंय. आभाळ, चिमण्या, तिकडं महादेवाचं मंदिर, आणि नजर जाईल तिथं पण पाणीच नाही. हे बघा नुसतं पाणीच पाणी. खतरनाक आहे की नाही व्ह्यू, लय खतरनाक आहे मित्रांनो. मागच्या महिन्यामध्ये पाऊस मोठा झालता का, तेव्हा पाणी बरंच जिथपर्यंत तुम्हाला हे दिसते का, ही सगळी पाण्यात होती बरं का, पाण्यात. आता या टायमाला बघा नजारा कसला दिसतोय खतरनाक. समोर आभाळ बघा, पाणी बघा, पाण्यामध्ये ढग दिसतात का तुम्हाला, कसलं खतरनाक दिसतंय हा. हे चिमण्या, पलीकडच्या साईडला महादेवाचं मंदिर. थोडासा नेटवर्कचा इश्यू आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा दिसतोय मला समजेना गेलंय, क्लिअर दिसतोय का ब्लर येतोय, थोडंसं कमेंट करून सांगितलं तर बरं होईल. व्हिडिओची क्वालिटी कशी आहे.
माझा प्रयत्न आहे व्हिडिओ तुम्हाला क्लिअर आणि चांगला दाखवण्याचा. थोडंसं नेटवर्क इश्यू असल्यामुळे थोडंसं ब्लर होत असेल, कारण फोर जी चालतंय.
खाली खालून खाल्ल्या साईडला काही
हे बघा नजारा कसला दिसतो इथून बघा, कसलं लोकेशन खतरनाक आहे, एकदम सुपर. परत एकदा बघा मित्रांनो, आभाळ कसं दिसतंय, पाणी कसं दिसतंय. हे लातूर जिल्ह्यातलं मांजरा नदी आहे बरं का. आत्ता आपण लाईव्ह करतोय धनेगाव येथून. लातूर जिल्ह्यामध्ये दोन धनेगाव आहेत. तर हे जे धनेगाव आहे का आपण जिथून लाईव्ह करतोय ते वलांडीच्या जवळ जे धनेगाव आहे का नाही, देवणी तालुक्यात माहिती आहे का नाही वलांडी आहे. तर इथून आपण आपण सध्या वरी धरणावरती आहोत मित्रांनो. आणि ही बाजू कसं आहे मित्रांनो, हे बघ ते माशा पकडून आला बघा. पोतं बघ किती मोठं भरलं त्याने माशाने,
माशाले चालू बुवा इकडून वरी.
अख्खं पोतं भरले बघा त्याच्यावर. पांढरं पोतं अख्खं भरलेलं आहे बघ माशानं. पांढरं पोतं अख्खं भरलेलं आहे बघ माशानं. ते बघ तिकडे एक जण पकडतोय, त्या साईडला एक जण पकडतोय, त्या साईडला बरेच लोक इथे मासे पकडायला आले. मित्रांनो मी लाईव्ह करण्याचा प्रयत्न करतोय पण थोडासा नेटवर्क इश्यू होतोय. कमेंट करून नक्की सांगा तुम्ही क्वालिटी कशी आहे व्हिडिओची. तुम्हाला मी माझा खरं तर आपल्याला मासे पकडायचा व्हिडिओ करायचा होता खाली जाऊन, पण काय करणार आता, इथं नेटवर्कचा पण प्रॉब्लेम आहे आणि मासे पकडायचा जो रॉड आहे की नाही त्याचा तार पण तुटला आहे. मला वाटतंय आजचं लाईव्ह प्रॉब्लेमच प्रॉब्लेम.
कारण आता मी जर खाली गेलो समजा लाईव्ह करायला, खाली तर नेटवर्क राहणारच नाही. कारण इथं वरती पुलावर आहे तर इथं सुद्धा नेटवर्क येतोय जातोय, कमी होतोय. खाली गेल्याच्या नंतर तर मग अवघडच आहे. त्याच्यामुळं जे आहे ते इथूनच लाईव्ह करावं लागणार आपल्याला. बऱ्याच लोकांनी मासे पकडून घेऊन गेले आता बरं का. काही जणांनी पोते भरून मासे काढल्यात या साईडला बघा. मित्रांनो, आजचा लाईव्ह अवघड वाटते मला जरा, नेटवर्कचा भयंकर प्रॉब्लेम आहे. आता मला दाव तिथं खाली जाऊन दाखवायचं होतं तुम्हाला, तिथं जाऊन करायचं होतं मला व्हिडिओ आणि त्या साईडला जायचं होतं, पण खाली नेटवर्क अजिबातच नाही. आता जिथं आपण थांबून तिथं व्हिडिओ करतोय की नाही, तिथून जरा बऱ्यापैकी व्हिडिओ चालतोय, पण खाली गेल्याच्या नंतर नेटवर्कच गायब होतोय. मला वाटतं आजचा आपला मासेमारीचा व्हिडिओ फेल जाणार आहे, कारण नेटवर्कचा भयंकर मोठा इश्यू येतोय. काय करायचं, प्रॉब्लेम आहे नेटवर्क चालले, फोर जी चालली इथं दाखवायला फाय जी दाखवायला पण चालत नाही.
हम्म. फोर जी सोडलेलं.
खाली तर नेटवर्कचं येणार नाही, मग इथं एवढं वरी प्रॉब्लेम आहे म्हणल्यावर.
नेटवर्क येणार खाली म्हणलं तर नेटवर्कच येणार नाही कसलं.
हां, तर मस्तपैकी लाईव्ह केला असता आज जबरदस्त. आज आजच्या लाईव्हला प्रॉब्लेम.
धरला बघा मासा. धरला बघा काय काय ते दिलं टाका.
आईचं पोगानं अवघडशी वापरत चाललंय बरं का तुझं.
पाणी सोडलंय का नाही तिथं?
हा, सोडलं.
ते बंद होतं दरवाजा.
लिकीज आहे.
हा, का वरी घेतलंय मला?
लिकीज आहे. नाही, लिकीज आहे. काय पूर्ण सोडले. ती आहे लिकीज, ती लिकीज आहे.
हम्म. कसं करायचं मग? जायचं खाली का काय करायचं?
नको जायचं खाली.
हम्म.
सगळे खाली वर आले तर काय.
आजचा लाईव्ह मला व्यवस्थित करायचा होता, पण मला माहिती नव्हतं की इथं फाय जी चालत नाही, इथं फोर जी चालते राव नेटवर्क.